नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे रविवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आता 11 वाजलेले, घरातले सर्व कामं आवरून झाले माझे आणि 2-3 दिवसापासून माझे सासू सासरे आलेले. गुडिया गेली त्या माझ्या सासूबाईंना दवाखान्यात घेऊन, तर दाढ काढताय. काल पण एक काढली आणि आज पण एक काढली. काल मी गावाला गेलेली होती, त्याच्यामुळे मी व्हिडिओ केला नाही, कारण की मी मौतीवरती गेलेली होती. माझी जेठाणी आहे, त्यांच्या आई वारलेल्या होत्या मुळी मांडळला, तर तिथे गेली होती मी. तर त्याच्यामुळं मग चांगलं वाटलं नाही मला. आणि परवाच्या दिवशी माझे सासू सासरे आले होते आणि घरात भरपूर कामं होते माझे. तर 2 दिवसापासून काही व्हिडिओ केले नाही, तर म्हटलं आज तरी कंटिन्यू व्हिडिओ करावा. आणि आत्ता जाते मी लग्नाला पण जाते आणि माझ्या मैत्रिणीकडे घरभरणी आहे, तो पण कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी पण जाते. पहिले आता घरभरणीचा कार्यक्रमाला जाते मी आणि मग तिथून लग्नाला जाणार आहे. हे गेलेले आहे, यांची वाट बघते मी. माझ्या सासूबाईंबरोबर गुडिया पण गेलेली आहे आणि हे पण गेले, जवळच दवाखाना आहे. म्हटलं तुम्ही करून या तोपर्यंत कामं आणि माझं आवरून घेते मी. सासूबाईला टाकून दिली मी खिचडी. आणि चुलत भाचीचं पण लग्न आहे, तिकडे गेले माझे सासरे. सकाळी पण आमचे गावाचे पाहुणे होते, म्हणजे चुलत सासवा वगैरे, ते आल्या होत्या मला बघायला. तर त्यांना पोहे वगैरे केलं की सकाळी. आणि सकाळपासून आहे ना, आज लवकर उठलेली होती 5 वाजताच. रविवारी तर मी उशिराच उठते, तर आज 5 वाजताच उठली होती मी. पटकन आवरून निवरून बसलेली होती. त्यांना पोहे वगैरे केलं आणि आता सासूबाईला मी पिवळी खिचडी लावून दिली. त्यांचा दात काढून येईल ना, पोहे खाल्लेले आहे त्यांनी, पण त्यांचा दात काढून येईल ना, मग म्हटलं पिवळीच खिचडी खा, हलकं हलकं थोडंसं. आणि चावायला पण त्रास होतोय त्यांना. काल ना मी मस्त परवाच्या दिवशी ना इतक्या छान बेडशीटा घेतल्या, कात्रलेले पण हे व्हाईट कलरची आहे आणि अजून एक घेतलेली, ती नंतर दाखवणार मी तुम्हाला. अरे लाईट लावायला गेली, एक लाईट तो लाईटच लागत नाही, मी कुठेच बटणं दाबते. बेडशीट घेतली होती, गावात विकायला आलेल्या होत्या 400 रुपयाला. महाग पडली का? गुडिया पण झाली मस्त तयार. आणि गुडियाला म्हटलं फ्रॉक घालाच. पप्पी चल.
हा, रिटायर झाली ना, रिटायर झाली तर आता फिरता येते.
एकदम भारी. इकडे द्या. हा? हा. लग्नाला बी जायचंय आम्हाला. तुला बी येणार ना लग्नाला? इकडे बघा माझ्या व्हिडिओ मध्ये टाका.
नीट हो, नीट हो, नीट हो.
चष्मा काढ, चष्मा. नको व्हिडिओ.
या आहेत मास्तरीन ताई.
हो.
मुलांना शिकवतात.
हो का? आता आल्या म्हणा बायांना शिकवाय.
या आमच्या विद्याताई. तिकडे तर मीनाताई ओळखतातच तुम्ही. हं? आणि इकडे पाहुणे रावणे बसलेले. सुशीलाबाईचं घर तर पाहिलेलंच आहे त्यांनी. <laughs> एकदा व्हिडिओ केला होता ना.
चल ना, येते.
हे आता चाललो आम्ही लग्नाला.
हॅलो.
हा, ये ना ग आरती.
हा.
हा, ये ना इकडे. देखा सर्वजण इकडे ग, इकडे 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 ग. हा.
हॅलो, हा, कविता ताईच्या गाडीत चालले.
कॅजल साठी करून दिली.
ते ताई दादा आले.
हा, अरे एवढ्यात जेवण दिलं ते आजीला नाही म्हणत होते पप्पा ना.
नाही, कापूस काढला गेलाय.
हम्म.
थंडी खिचडी खायला लावली आहे.
हो, ठीक आहे.
गुलफी आजी खात होती.
ठीक आहे.
कापूस काढला गेलाय.
चालेल. आम्ही आलो आता लग्नाच्या मंडपात. काय पुरे पुरे वाटतंय का? आणि हिचं तोंड बघा बरं, पुरं वाटतंय का? कमेंट करून नक्की सांगा. हिने पावडर जास्त लावलेला आहे ना, त्याच्यामुळे ना. साडी स्टेजवर ते अजून कोणीच नाहीये. नवरदेव नवरी यायला उशीर आहे, लवकर येऊन गेलो आम्ही.
तोपर्यंत व्हिडिओ बनवून घ्या.
हा, काहीच गर्दी नाही, सर्व नाचायला गेलेले. हा, सांगेल ना. ही अजून आमची नवीन मैत्रीण आली.
तुमच्या गावचा कडचंच आहे तिचं माहेर, दहिवेल चाळीसगाव.
दैवतच.
हा.
पाहिजे वाच ना बायोडाटा. हा, मी देते बायोडाटा वाच. आणि ना मुलगीचा बायोडाटा टाकला मला. नवरदेवची मामी. व्हिडिओ चालू आहे. फोटो काढू का? नवरदेवची मामी आली. नटून थटून. हा, फोटो छान आहे. हा, लाल जरद होऊन गेला. हा, एकदम मस्त आहे. एकदम मस्त आहे.
नोकरीवाल्याला चांगल्या पोरी भेट राहील.
दादा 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 म्हणे अंड्याला वाकडे काय टाकशाल मला. काय आवाज त्यांच्या शाळेचे पोरं आहेत. भात खाऊ घालतो. धर. खाय. खाय ना व, काय व दिरा भाऊ जायले आई तर दिरा. विनयाताई, इकडे बघा. आमचे साहेब बसले तिकडे. इकडे बघा वहिनी, इकडे बघा. फिरायला घेत होता.
हा, मॉलमध्ये फिरणारा फोटो व्हिडिओ करले.
हा, आम्ही आलोय मॉलमध्ये. बाहेर गेलेली होती आणि थोडासा सामान पण घ्यायचा होता, सामान घेतला, घरी आली आणि मी सर्व म्हणजे करून गेलेली होती. इथं बनवते मी चिकन तंदुरी आणि दोन कुकरमध्ये लावून दिली मी. चिकन तंदुरीला आहे ना मी वाफूनच करते, तर कुकरमध्ये लावून दिले. आणि इथं बनवते मी फिश फ्राय, ते बंद झाले आता. आणि माशांची भाजी बनवते मी आणि पहिल्यांदाच बनवते मी माशांची भाजी. आमच्याकडे पाहुणे आलेले आहे त्यांच्यासाठी.
बाकीचे तळून दिले मी त्यांना, बाकीचे तळून दिले. म्हटलं आता तळून थोडे थोडे खा, तोपर्यंत मी गरम गरम देते तुम्हाला काढून. या तुम्ही पण खायला. आणि रविवार स्पेशल आहे आमच्याकडे. आता आहे ना कढई ठेवते मी साईडला आणि भाजी करून घेते. पहिले म्हटलं भाजी करून घेते आणि बाबांना देते जेवण. मी इथं खोबरं आणि लसूण कुटून घेतलेलं आहे, ते टाकून देते. आणि मी पहिल्यांदा करते भाजी, तर नणंदबाईंनी सांगितले मला कशी करायची इथं. यांनी डबे कुठे ठेवून दिले? माय गॉड, हो माय, डबे तर खूपच वरती ठेवून दिले यांनी. चटणी, थोडी धनिया पावडर टाकते, हळद टाकते आणि आपला चिकन मसाला टाकते थोडासा. पाणी बनवते माशाची भाजी. मी खोबरं लसूण कुटून घेतलं, जिरं आणि तेल, तिखट टाकलं, गरम मसाला, धनिया पावडर, हळद आणि आता सोडते पाणी थोडंसं टाकते, बस होईल. त्याच्यात टाकते कोथिंबीर, मीठ टाकते, आणि हा एक मासा सोडून देते.
आणि मी माशाची भाजी खात पण नाही, पहिल्यांदा चाखून बघितलं. नमक टाकले का बुवा? या जेवायला. मला बी बरं नाही वाटणार. ती बाशी खिचडी कशाला खाई राहिल्या?
तो काय करा आता
ती पुई अशी चांगली चुरी लिया आणि दूध लिया आणि दूध मा पुई अशी हाते काही चुरत बसा आणि गरम होई जाई ती गरम गरम पुई मा. सर्वांचं जेवण झालं आणि आता 10:30 वाजले. माझी ननंदबाई काही जेवली नाही, फक्त माणसं माणसं जेवले. माझं राहिलं आहे जेवण, मी करते. 10:30 वाजून गेले, भांडे पडलेले आहे, किचन ओटा वगैरे सर्व आवरून झालं माझं. हे बघा, थोडंफारच आवरायचं बाकी आहे. तर आणि चिकन लेग पीस खाऊन पडलेले आहे त्यांचे, आता मी खाते. पाणी घेऊन जाते इथून. आणि आमचे साहेब, त्यांना म्हटलं आता गाद्या वगैरे टाकून द्या, आणि वरती टाकून आली मी, त्यांना सुद्धा झोपून आली. आता आता बसते मी जेवायला. सर्वजण गेले खालून वरती, तर या तुम्ही पण जेवायला. आमच्या साहेबांची चालली इथं मस्ती. काय मग आपा, कसं वाटलं तुम्हाला? तर चला मी जेवण करून घेते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आणि व्हिडिओ छोटा होता, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.